नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सध्या हिवाळा सुरू आहे, भरपूर प्रमाणात शेतामध्ये किंवा बाजारात तुरीच्या शेंगा येतात, त्यापासून आपण आमटी वगैरे बनवतो. पण विदर्भ स्पेशल आज आपण तुरीच्या दाण्यांचे वडे बनवणार आहे. नागपूर साईडला भरपूर प्रमाणात या सीझनमध्ये बनवले जातात, तेच पाहणार आहे. एकदम कुरकुरीत होतात आणि करायला पण खूप सोपं आहे, पटकन होतं. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एका वाटीमध्ये तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची, लसूण हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. इथे कढीपत्ता पण वापरू शकताय, पण मी वापरलेला नाहीये. तर 1 चमचा जिरं टाकून घेणार आहे. याची बारीक पेस्ट करून घ्यायचं, पाणी न घालता वाटायचं. तर दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता इथे सर्व काढून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यातलं. यामध्ये तांदळाचे पीठ टाकायचं 2 चमचे. जास्त पीठ टाकायचं नाही, जास्त पीठ टाकलं तर तुरीच्या दाण्यांची चव येणार नाही, त्यामुळे आपण इथे थोडंसंच पीठ टाकलेलं आहे. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचं. धने पावडर, आपण जिरे मगाशी टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे फक्त धने पावडर टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळदी पावडर. तर मगाशी आपण हिरव्या मिरच्या वापरल्या होत्या, त्यामुळे इथे लाल तिखट थोडंसं कमी वापरणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. यामध्ये कांद्याची पात टाकतात, तुमच्याकडे असेल तर ते टाका, पण आपण इथे कांदा कट करून वापरलेला आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये मिक्स करायचं.
तर यामध्ये 1 चमचा तीळ टाकून घेणार आहे. आता याला पाणी न घालता मळून घ्यायचं. थोडंसं सुद्धा पाणी वापरायचं नाही. आता हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय पाणी न घालता आपण हे मळून घेतलेलं आहे. आता याचे वडे करूया. हाताला तेल लावून घ्यायचं. तुम्ही हव्या त्या आकाराचे करू शकताय. ते आपण खायचा सोडा पण वापरलेला नाहीये. जर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकताय, पण असेही वडे छान होतात. पातळ असे वडे करून घेणार आहे. तर इथे पाहू शकताय एक वडा तयार आहे. तर आपण सुरुवातीलाच हाताला तेल लावून घेतलं होतं. आता लावलं नाही तरी वडे होतात. एक 3-4 वडे तर होऊन जातात, नंतर लावू शकताय गरज पडली तर. हे सर्व वडे करून घेणार आहे. आता आपण वडे तळण्यासाठी घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. मीडियम फ्लेमवरती वडे तळून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं, वडे तळताना मीडियम गॅसवरतीच तळायचं. आतपर्यंत वडे तळले जातात आणि पटकन याला चमचा लावायचा नाही, 2 मिनिटांना चमच्याच्या मदतीने पलटू शकताय. तर सर्व वडे तळून घेणार आहे. तर आपले इथे सर्व वडे तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय एकदम कुरकुरीत झालेले आहेत. विदर्भ स्पेशल तुरीच्या दाण्यांचे वडे तयार आहेत.
वडे चवीबरोबर तितकेच हेल्दी पण आहेत, त्यामुळे हिवाळ्यामध्ये नक्की करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.